नमस्कार मित्रांनो, मी आज चाललो आहे माझ्या मित्राच्या लग्नाला आणि आज खरंच थोडा लंबा व्हिडिओ होऊ शकतो, पण कृपया तुम्ही सर्वांनी बघा, कारण आज थोडा मित्राचं लग्न आहे, तर मित्राच्या लग्नाला चाललेलं आहे आणि आज पूर्ण एन्जॉय, म्हणजे जसं आहे लग्नाचं, खेड्याचं लग्न कसं होतं ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर प्लीज लवकर सगळ्यांनी बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा. दीपक आला बघा. यो मला म्हटला मी 5 मिनिटात आलो आणि मला इथं अर्धा घंटा झाला. आत्ता आला कार्यक्रम. चाल रे लवकर, चाल लवकर. ए नवरदेवाचे फोटो काढ म्हणे. ए वेल तो म्हातारा म्हणलं होतं, ये वेळचं नवरदेवाचे फोटो काढ.
मी लोक मिनी बिलोक आहे रे यांचा.
हो. मिनी बिलोक बनवून घेतो. हा हा, लाव लाव, योच नवरदेव.
दोन्ही गॉगल घ्या.
ये बा, फोटो दाखव ना.
असे जरा चारशे दाखवा लागेल.
हा, अंगठेवाले बाबा किती बस.
दाखवा लागेल हे दोन बोटाला.
<laughs>
अरे काय बोलावून.
या नवरदेवाचा मित्र.
हॅलो, अरे कुठं वाढले ना?
याला लगेच टाकून देऊ याच्यामध्ये व्हिडिओ. कोणाचं? अरे भाई, हेल्मेट लागत ना. हा, वेगात आहे, वेगात. अरे भाई, हेल्मेट लागत. हेल्मेट येवेलच्या लग्नातला पोरा व्हिडिओ बनवून लगेच युट्यूबला टाकून देतो.
Hallelujah. Praise the Lord. आपण ह्या ठिकाणी भाऊ योयल युएन कांबळे व
Take the next left, then make a U-turn.
Priyanka Latkar यांच्या.
आता त्याला इथून हात जोडलं नाही इथून याच्यावर जोडलं असतं ना, ते बी जोडलं असतं त्याला मी. याच्यावर.
क्या भारी दिख रहा है.